मूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वाधिसाक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं श्रीगुरुं तन्नमामि. अनंत कोटी ब्रह्मांड नायक शिवप्रभूच्या चरणी वंदन करून जगदादि जगद्वंदनीय जगद्गुरु क्रांती सूर्य जगज्योती महात्मा बसवण्णादि 770 शरण शरणे शिवयोगी संत शिरोमणी मन्मथ माऊलींच्या संजीवन समाधीचं हृदय मंदिरामध्ये स्मरण करून परमपूज्य वसुंधरा रत्न राष्ट्रसंत सद्गुरू डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य माऊलींच्याही मंगलमयी चरणी वंदन करून या श्री क्षेत्र भक्तिस्थळ चापोली ते कपिलधार महापदयात्रेच्या सायंकालीन सभेमध्ये उपस्थित असलेले परमपूज्य शटस्थल ब्रह्मी सद्गुरू शंकरलिंग शिवाचार्य महाराज व परमपूज्य राजशेखर गुरु शिवलिंग शिवाचार्य महाराज यांच्या चरणी वंदन करून, तसेच आत्ताच आपणाला सुंदर कसं खावं आणि काय खावं हे सांगितलेले बालयोगी बालानंद महाराज, उपस्थित सर्व संतपीठ आणि या पदयात्रेचे दिंडी प्रमुख मन्मथाप्पा पालापुरे, ज्याने सुंदर आता उद्धव महाराज हैबतपुरे यांनी अतिशय आहे की नाही हसत हसत बोलले अगदी 2 मिनिटामध्ये उद्धव महाराज हैबतपुरे, आणि ज्यांचा आज 97वा वाढदिवस आपण साजरा केला असे कीर्तन केसरी भगवंत बाबा पाटील चांबरगेकर. त्या बाबाबद्दल काय सांगायचं तुम्हाला भरपूर माहीत आहे. आणि बाबाबद्दल बाबाने मी बरेच वर्ष सोबत राहिलो होतो, एका गाडीत राहिलो होतो, एका ताटात जेवण केलो आणि मी त्यांच्या घरचा मेंबर आहे. कारण बाबाची आई मला गेले की आपले महाराज आलेत का म्हणत होते. इतका म्हणजे माझ्यावर आईचा विश्वास होता. बाबा एक तिकडे बारोळा कीर्तनाला आल्यावर पडले होते, बाबाला लागलं होतं आणि दिंडीला बाबा आले होते, बॅगा घरी होत्या आणि मी येता येता घरी गेलो होतो. तर त्यावेळेस आई मला म्हणली, महाराज बाबाला कोणी बाबा बाबा म्हणले की आमचा बाबा लेह करते बरं का, तुम्ही सांगा. बघा इतका विश्वास त्यांच्या आईचा होता आणि खूप बाबावर त्यांची आई खूप प्रेम करायची बरं का. आम्ही पूर्वी खेडला कार्यक्रमाला असलो, बाबा आज येतो म्हणले आणि जर नाही गेलो तर आई त्यांची ते बाहेर बदामाचं झाड आहे त्या ओट्यावर येऊन बसायची. इतकं प्रेम त्यांना मिळालेलं आहे आणि त्यांचा आज वाढदिवस साजरा झालेला आहे. आणि आपण या पदयात्रेमध्ये आलेले सर्व भाविक सद्भक्त मंडळी, पदयात्रा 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 आहे की नाही? विषयच आपला काय आहे? पदयात्रा आहे. आता सांगितले की तीर्थयात्रा पायी घडू की नाही, परोपकारी देह पडू किंवा हररे निर्मळ ही काया करी माझी देवराया. हे माऊलीने मागितलेलं आहे मन्मथ माऊलीने देवाकडे. घडो हस्ताने ही पूजा निरंतर शिवराजा, है की पडो कानाचे श्रवणी सतत तुझे नामध्वनी, माझ्या पायाचे भ्रमण तुझे क्षेत्रा लागेल. आणि म्हणे मन्मथ शिवलिंग हाची देईगा उद्योग, हाच उद्योग द्या म्हणले देवाला सुद्धा. आणि तिचंच नाव पदयात्रा आहे. आणि या पदयात्रेमध्ये आपण सगळेजण येत आहोत. मी काही जास्त बोलणार नाही, मला फक्त मी 5च मिनिट बोलणार आहे. वेळेचं मला काही बोलायचं नाही विशेष. फक्त तुम्हाला माहित आहे मी इथं गेल्या वर्षी काय काय बोललो होतो, तुम्हाला आठवण आहे का नाही मला माहित नाही, पण मला आठवण राहते म्हणून मी बोलतो. मी सांगितलं होतं तुम्हाला की येताना एक टाळ स्वतःचा घेऊन या म्हणून सांगितलं होतं. किती लोकांनी आणलाय स्वतःचा टाळ? फक्त 8 ते 10 लोकांच्या हातावर आहेत, 15 असतील कमी जास्त. मी सांगितलं होतं तुम्हाला एखादी साडी कमी घ्या पण टाळ घ्या, म्हणलो होतो का नाही? एखादा गुटखा खायचा कमी करा म्हणलो होतो. अहो टाळाची किंमतच काय, लई भारीचा घेतलो तर 1000 रुपये आणि मध्यम घेतलो महिला मंडळासाठी तर 700 रुपये. तुमच्या साड्या दिंडीत हरवल्या असतील 5-5 हजाराच्या, पण टाळ तुम्ही आणला नाही. म्हणून मी यावर्षी तुम्हाला काय सांगणार, कारण तुम्ही काय ऐकणार नाही, तुम्ही खरं बोलता. आता तुमचं तुम्ही ठरवा, तुमचं तुम्ही ठरवायचं बरं का, आपुला आपण. आता ते आमची ताई म्हणली की नाही, तिनं दिंडीत येताना काय बदल झाला माझ्यामध्ये, मला भजन करा येत नव्हतं, भजन करावं वाटलं, मला ऐकायला येत वाजवायला येत नव्हता, टाळ वाजवा वाटलं. आता माझ्यासोबत एक ताई होते कुठल्या ते की ते वाजवायला तर कसं तर वाकडा तिकडं मला घेऊन वाजवना गेले. मी म्हणाले, मी म्हणलं वाजवायचं कसं कोई ना वाजवायचं म्हणलं माझ्यासोबत. तुम्ही जर टाळच नाही आणला, तुम्हाला जर टाळच वाजवता नाही आला आणि तुम्ही दिंडीत येऊन जर टाळच नाही वाजवला तर तुमचं दुःख कसं टळल? टाळ वाजवल्यानं आपल्या जीवनातलं दुःख टळतं म्हणून टाळ वाजवायचं.
तुम्ही उगं यायला जत्रेला गेल्यासारखं, यात्रेला पदयात्रेत आलं नाही तुम्ही, जत्रेला आल्यासारखे. माझे पिशवी, माझे बॅग, माझे हे, माझं ते, माझा टाळ आहे की नाही, माझा टाळ. अरे माझा टाळ वाजवा की माऊलीला सांग, माऊलीला कळतं ह्याच्या जीवनातलं दुःख टाळलं पाहिजे. आता त्यांनी सांगितलं, त्यांचा अनुभव सांगितलं की ही भूमी त्यांनी ज्या भूमीवर शिवभक्त बसले त्या शिवभक्त बसलेल्या भूमीचा परिणाम त्यांनी सांगितला की त्यांच्या परिवारातले, त्यांच्या कुटुंबातले जे त्यांच्यावर दुःख होतं ते दुःख माऊलींच्या कृपेनं तुमच्या इथं बसण्यानं त्यांच्या जीवनातलं दुःख कमी झालं. हे माऊलींचं आहे. माऊली नेहमी भक्ताकडे लक्ष असतं त्यांचं. जीवनातलं दुःख दूर करण्यासाठी माऊली बसलेले आहेत. हे यांचाच अनुभव नाही महाराज, असे अनेक अनुभव माऊलीच्या दिंडीतले आहेत. मी म्हणेन याच्याही पुढे तुमच्या जीवनामध्ये एवढ्या शिवभक्तांचा माऊलींचा आशीर्वाद तुमच्या कुटुंबाच्या पाठीशी राहील आणि काही होणार नाही. तुम्ही निश्चिंत राहा, माऊलीवर विश्वास ठेवा. म्हणून मला एक सांगायचं की तुम्ही विसरून जाता, आपलं कसं झालंय, उठलं एक बार इथून झडकलं की इथलं प्रवचन इथं सोडून जायचं, पुढच्या प्रवचनापर्यंत सुद्धा घेऊन जायचं नाही, आपलं ठरलेलं आहे. ऐका आता बघा तुम्ही काय करता. आता सांग, 75वा अमृत महोत्सव येणार आहे. आमचा खूप मोठा विचार आहे 75 अमृत महोत्सवी दिंडीसाठी. खूप चांगली संकल्पना आहेत आमच्या, एक वेगवेगळे विचार आहेत. जसं सुवर्ण महोत्सवी दिंडीला पुष्पवृष्टी केली होती हेलिकॉप्टर मधून, होते काय अच्छा अनेक. आता आता आपण अमृत महोत्सवामध्ये जात आहोत. खूप चांगले विचार आहेत, पण हे विचार पदयात्रेसाठी आहेत, तुमच्यासाठी आहेत. तुम्ही आलात म्हणून महापदयात्रा झाली आहे, तुम्ही आलात म्हणून पुष्पवृष्टी होत आहे, तुम्ही भजन करतायत म्हणून हे सगळं होत आहे, तुम्ही देत आहेत म्हणून हे सगळं होत आहे. आणि पुन्हा सांगू का, मला माहित नाही मी आल्यापासून तर बरं का इथं या पदयात्रेमध्ये आप्पाच्या सानिध्यामध्ये बाकीच्या कुठल्या कार्यक्रमाचं आपल्याला काही माहिती नाही, पण आप्पाच्या साक्षीनं आम्ही सांगतो की या पदयात्रेतला 1 रुपया सुद्धा आमच्या कुण्याही कपिलधारच्या पदयात्रेच्या कमिटीनं वैयक्तिक कामासाठी स्वतःसाठी वापरलेला नाही. मी आल्यापासून, मी त्याच्या अगोदरच सांगत. आणि तुम्हाला त्या आप्पापाशी जी आम्ही डायरेक्ट छापील हिशोब होते, आताही दिले जातात छापील हिशोब. कधी तुम्हाला वाटलं तर अण्णापाशी जावा, अण्णाला विचारा भक्तिस्थळावर की कपिलधार पदयात्रेचं काय आहे, वा लोक रुपया देतात ते काय करतात. हे तुम्हाला का सांगतोय की कदाचित अनेक लोकांच्या मनामध्ये आहे एव्हा लोक पैसे घेऊन करतात काय करतात, त्याचा पूर्ण हिशोब आप्पापाशी दिला जातो. आता याच्या पुढे तर सांगायची गरज नाही तुम्हाला.
पण एक लक्षात ठेवा की तुमच्या गावच्या दिंड्या आहेत, तुम्हाला माहित आहे किती खर्च येतोय, तुम्ही करताच काही. मग एवढ्या सगळ्या करत असताना याला बी काहीतरी लागत असेलच की. आणि मग हे कुठून होणार आहे? ते तुमच्याच रुपयातून होणार आहे, 2 रुपयातून होणार आहे. आपण मी पुन्हा म्हणतो नको तिथं. मी म्हणालो की आपण टाळ सुद्धा घेतलो नाही इतके आपण श्रीमंत माणसं. तुमच्या घरी 50-50 हजाराचा LED असेल, तुमच्या कपाटात साड्या कितीतरी कुजून गेल्या असतील हजार हजार रुपयाच्या, पण 1000 रुपये टाळासाठी तुम्हाला घालू वाटले आणि याच्या पुढे घालवणार
घालणार घालणार.
घालवा. तुम्ही टाळ वाजवा न वाजवा, मी पुन्हा सांगालोय, तुम्ही घरात नाही वाजवला, तुमचा मुलगा वाजवील, तुमचा नातू वाजवील, आणि त्यानं टाळ वाजवल्याच्या नंतर तुमच्या कुटुंबातलं दुःख टळल. तुम्हाला नाही वाजवायला येऊ द्या, तुमचा टाळ दुसऱ्याने वाजवू द्या, त्या टाळ वाजवून तुम्ही आणलेल्याचं पुण्य तुम्हाला मिळते. संकल्प करत जा. आता संकल्प करा, माझ्या समोर नाही माऊलीच्या समोर, ज्याला आणता येते त्यांना. पुढच्या वर्षी दिंडीत येताना मी माझा स्वतःचा टाळ माझ्या गळ्यामध्ये घेऊन येईन, संकल्प करा. तुम्हाला माहित आहे, संकल्प करायला पाहिजे. मी इथं गेल्या वर्षी एक संकल्प केलो होतो, तुम्हाला माहित नाही, की गुरुकुल सुरू करावा असा एक मी संकल्प केलो होतो. संकल्प केलो, मला टाळ घ्यायचा संकल्प असता तर मी बकळ घेतलो असतो. पण खरं सांगू काय, गुरुकुल करायचं सुरू संकल्प तर केलो दिंडीत, पण करायचं ज्यावेळेस त्यावेळेस प्रत्यक्ष कृतीत उतरताना की नाही, रात्र रात्र झोपच येत नव्हती. लोकांचे लेकरं मठात आणून सांभाळायचं, काय झालं तर खूप विचार. आणि मी अगोदर माझे 25 वर्ष तर असे रिकामेच गेलेले राहिलो, तर बाबाकडे राहिलो महिनाभर, भक्ती स्थळाला राहिलो, म्हणजे माझं जीवन बाहेर गेलेलं आहे. मला कुठलीही मी जिम्मेदारी आतापर्यंत पालकत्व, मी मांजराचं पालकत्व घेतलं नाही, मांजर सांभाळायचं कुत्र, कारण आपल्याला त्याला सांभाळणं होत नाही, त्याचं पालकत्व आपण. मग आता जर गुरुकुल घ्यायचं म्हणतं तर त्याचा पालक व्हावं लागतं. रात्र रात्र झोप येत नव्हती बरं का, पण शेवटी संकल्प केलोय आपण माऊलीच्या दरबारामध्ये आणि आपण करायचंच. मग त्याच्यासाठी किती अडचणी येवोत. मग रात्री रात्री आमच्या तर निलंग्यात हे भजनाचा काही गंधच नाही, सोडून द्या. आणि त्यांना तिथला कोणाचा सहकार्य घ्यावं म्हणलं तर त्याला ते भजनाला माहित नाही, त्याच्याकडे वेळ नाही. आमच्यातल्या लोकांकडे काय सांगावं आता तुम्हाला, आमचं लय अवघड झाले. मग एवढ्यातून सुद्धा आम्ही संकल्प पूर्ण करायचा आहे. माऊलीला शब्द दिलो होतो, आपांच्या समोर बोललो होतो, म्हणून आम्ही गुरुकुल चालू केलं.
आमच्याकडे 18 विद्यार्थी आता शिकत आहेत. किती? 18. आता 17 जूनला बाबा आले होते आणि त्या दिवशी आम्ही गुरुकुल चालू केलो. आतापर्यंत मी दिंडीला घेऊन आलो नाही, कारण त्यांना म्हणलं आता मला पुढच्या वर्षी कीर्तन करायला. असं नाही बाबा, एक वर्षात म्हणूनच नको. कीर्तनच तुला जर खरंच संप्रदाय चालवायचं असेल ना, कमीत कमी 5 वर्ष त्याची सेवा करावी लागते. किती? 5 वर्ष. आता उगं कीर्तन करण्याला काही मजा नाही. याच्या लेकराच्या गोष्टी सांगावं, बायकोच्या गोष्टी सांगावं, ज्याला तुला संसार माहित नाही तो नवरा बायकोची गोष्ट सांगावं, ह्याला काय कीर्तन म्हणावं का? कीर्तनच करायचं असेल तर तू संकल्प असा करू नको, 5 वर्ष मी अभ्यास करतो आणि एक चांगलं कीर्तन करतो म्हण, असा संकल्प कर माऊली. एक चांगला कीर्तनकार हो. उगा एकदा ऐकलं दुसऱ्या वेळी ते काय लेकराच्या गोष्ट सांगायला बोलू नका. पण एक साधी गोष्ट नाही कीर्तन, साधी गोष्ट नाही आहे बरं का, खूप जिम्मेदारी आहे. म्हणून संकल्प केलो. माझ्याकडे आत्ताच्या 4 महिन्यामध्ये माझे जवळपास 10 विद्यार्थी मृदंग वाजवतात, तर 10 विद्यार्थी शिवपाठ गुरुराज माऊली वाजवतात. संपलं 2 मिनिटामध्ये. तर मला फक्त एवढं सांगायचंय, तुम्ही संकल्प केलात तो संकल्प पूर्णत्वास न्यायचा आहे. म्हणून मी एवढ्यासाठीच मागितलं, मला काही जास्ती बोलायचं नव्हतं. संकल्प तुम्ही विसरून जाता, म्हणून संकल्प ध्यानात ठेवा. पुढच्या वेळेस येताना नक्की टाळ तुम्ही आणणार नाही. आणता तरी बी अजून अर्धे नाहीच म्हणाले. सगळ्यात महत्वाचं पदयात्रेमध्ये टाळ मृदंग वीणा आहे. तुम्ही डीजेवर किती बी गाणे वाजवलं तर मेलो तर भजन येणार नाही. तुम्ही मेलो तर डीजेवरच ऐकून, त्याच्यासाठी टाळ वाजवावंच लागते. तिने जसं त्या मावशीला विचारले, कोणाला विचारले की त्या ताईनं, तसं ज्याला येते त्याच्या पाया पडावं लागते. मला सांग रे बाबा म्हणते, ते बी सांगत नाही, लय हुशार राहते. त्याला वाटते ह्यानं जर आलं तर ह्याला जर कीर्तन शिकवलं तर माझ्या पोटावर पाय देते. शिकव ना ते. तुम्हाला भजन सुद्धा शिकव ना गावात हो. म्हणून ज्याला येते त्याच्या पाया चुरावं लागते, पाया पडावं लागते, वाकडं बोललं तर ऐकून घ्यावं लागते. हे सगळ्या गोष्टी केलो तर भजन येते. आणि त्याच्या सांगू का, सांडोनी, आळस, लाज, अभिमान या 3 गोष्टी सोडलो तर भजन येते. राहिलेलं उद्याच्या भागात. संत शिरोमणी.